स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण झटपट कोबी चिरण्याची व बनवण्याची देखील सोपी पद्धत दाखवणार आहोत. आज आपण कोबी मटारची भाजी डब्यासाठी झटपट अशी बनवणार आहोत. तर त्यासाठी इकडे हे मी मटार घेतलेले आहेत. हे मटार फ्रीजमध्ये ठेवलेले होते, त्यामुळे बरेचसे थंड आहेत. आता त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे मटार घालून घेऊयात. फ्रीजमधून काढल्यामुळे जरा शिजायला वेळ लागतो, त्यासाठी मी इथे पाण्यामध्ये अगदी हलकेसे चार पाच मिनिट असे वाफवून घेणार आहे. थोडंसं अगदी मीठ घालून घेऊयात आपण. गॅस मोठा करायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिट आपण हे वाफवून घेऊयात. तोपर्यंत आपण इकडे कोबी चिरू कट करून घेऊयात. इथे ही कोबीची वरची पानं मी या पद्धतीने अशी काढून घेतलेली आहेत. खूप निबर आहेत ही पानं, त्यामुळे मी ही का काढून घेतलेली आहेत. आणि हा कोबी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता आपण हे पाठीमागचा जो भाग आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण याला काढून घ्यायचा आहे. हे आपण काढून घेऊयात आणि हा कोबी आहे तो आपण दोन भागामध्ये कट करून घेऊयात. कोबी आपण कट करून घेतलेला आहे. आता तुम्हाला कोबी चिरण्याची एक झटपट पद्धत दाखवते मी तुम्हाला. इथे मी या पद्धतीचा स्लायसर घेतलेला आहे बटाट्याचा, तर त्याने आपण हा कोबी व्यवस्थित असा चिरून घ्यायचा आहे. चिरून म्हणा किंवा किसून म्हणा, अगदी झटपट तयार होतो. अगदी दोन मिनिटामध्ये सुद्धा आपला भरपूर असा कोबी छान असा चिरून तयार होतो. अगदी पातळ पातळ पण चिरल्या जातो आणि झटपट शिजण्यास देखील व्यवस्थित अशी मदत होते. हे पहा, इथे आपला कोबी छान असा किसून किंवा चिरून असा तयार झालेला आहे. पाहू शकता इथे अगदी दोन मिनिटामध्येच हा कोबी मस्त असा आपला चिरून झालेला आहे. आता हे पहा, इथे या पद्धतीने आपला कोबी छान असा चिरून बारीक असा तयार झालेला आहे. झटपट शिजण्यास देखील मदत होते. आणि इकडे मटारचे दाणे देखील आपली अगदी दोन मिनिटात वाफून झालेले आहेत. आपण गॅस बंद करूयात आणि थंड करून घेऊयात. हे पहा, इथे आपला कोबी छान असा या पद्धतीने चिरून झालेला आहे. आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे लसूण ठेचून घेतलेला आहे. हिरवी मिरची जास्त तिखट आहे त्यामुळे मी इथे बारीक कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. हे मटारचे वाफवलेले दाणे आहेत. मोहरी लागेल आपल्याला, जिरे लागेल, थोडीशी हळद लागेल आणि हिंग लागेल आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागेल. इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. आपल्याला चवीपुरतं मीठ देखील लागणार आहे. तेल घालून घेऊयात आपण सुरुवातीला. छोटी पळी आहे, एक ते दीड पळी छोटीशी घातलेली आहे. आता तेल आपलं हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात.
जिरे घालून घेऊयात. हा लसूण आहे तो घालून घेऊयात आपण. शक्यतो हिरवी मिरची आणि लसूण वाटून घ्यायचं, पण मिरची जास्त तिखट आहे त्यामुळे मी इथे बारीक कट करून घेतलेली आहे. थोडासा आपल्याला हिंग देखील घालून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आहे कट केलेली ती घालून घेऊयात. गॅस बारीक करायचा आहे. हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे छान असं. हळद घालून घ्यायची आहे थोडीशी, पाव चमचा हळद घेतलेली आहे ती घालून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करूयात. आणि आता हा कोबी आपण घेतलेला आहे, थोडीशी अगदी यामध्ये कोथिंबीर देखील आपण यामध्ये घालून घेऊयात फोडणीसाठी. आणि आता आपण हा कोबी आहे चिरून घेतलेला तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने कोबी चिरला ना आपण की झटपट शिजण्यास देखील मदत होते आणि चिरून पण पटकन होतो. त्या पद्धतीने मी दाखवलेला आहे. फार वेळ लागत नाही आपल्याला कोबी चिरायला, अगदी पटकन असा कोबी डब्यासाठी वगैरे घाई गडबडीत तुम्ही बनवू शकता. आता हे मटार घेतलेले आहेत, वाफवून घेतलेले आहेत मी. इथे वाफवून घे न घेता देखील तुम्ही वापरू शकताय, पण मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते त्यामुळे अगदी एक दोन मिनिट मी वाफवून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं आहे. तुमचा कोबी कितपत आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आता पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अजिबात पाण्याचा एकही थेंब न वापरता आपल्याला हे मिठाच्या पाण्यामध्ये, आता मीठ टाकल्यामुळे याला पाणी सुटतं, तर अगदी पटकन असा आपला हा कोबी मिठाच्या पाण्यामध्ये छान असा शिजून तयार होतो. इथं पाहू शकताय तुम्ही, पाणी घालण्याची अजिबात गरजच नाहीये याला. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यावरती एक झाकण ठेवूयात आणि वाफवून घेऊयात. इथे एक आपण झाकण ठेवलेलं आहे आणि एक दोन मिनिट आपण छान असा वाफवून घेऊयात. इथे आपली एक दोन मिनिट झालेली आहेत. आपण आपला कोबी चेक करून घेऊयात. कोबी आपला छान असा वाफवून तयार झालेला आहे. पाहू शकता इथे तुम्ही, अजिबात पाण्याचा वापर न करता कोबी पटकन असा शिजून वाफेवरतीच तयार होतो. आपण चेक करूयात. हे पहा, व्यवस्थित असा कोबी देखील आपला शिजलेला आहे. आता आपण गॅस जरा मोठा करूयात. गॅस फास्ट केलेला आहे मी आणि एक मिनिटभर आपण फास्ट गॅसवरती हा परतून घेऊयात छानपैकी, म्हणजे याच्यातला ओलसरपणा असेल तो देखील निघून जाईल आणि छान अशी भाजी आपली बनून तयार होईल. फास्ट गॅसवरती आपण एक मिनिटभर फक्त याला परतून घ्यायचा आहे. हा कोबी एक मिनिटभर छान असा परतून देखील झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये आपण हा कोबी काढून घेऊयात.
कोबी छान असा शिजून तयार झालेला आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.